आपलं प्ले बटन घेऊन मी शेगावले चाललो होतो आणि भाषाले म्हटलं चालतं का रे बा सोबत, तो म्हणे मी जॉबवर चाललो. मग आपल्या सुपडा भाऊले सोबत घेऊन आम्ही आलो शेगावले. सागरदाच्या स्टुडिओवर आलो, म्हटलं चला मंदिरात जाऊ. ते म्हणत प्ले बटन आलं की नाही आता आपण एक माईक ऑर्डर करू. मला वाटलं बा अशीन दोन तीन हजाराचा माईक, पण त्याची किंमत पाहिली आणि मा डायरेक्ट छातीमध्ये चमक निघली. म्हटलं पयाले पुरते भाऊ. सुपडाले म्हटलं चाल गाडी काढ, अडी थांबायले नाही पुरत. नाश्ता करायला आलो आणि माऊली चायनीज सेंटरची ओपनिंग होती. तठी रिबीन कट केली आणि ओपनिंग होतावर बार नाश्ता केला. कसं फुकटचं सोडा नाही लागत. तठून वापिस सागरदाच्या स्टुडिओवर आलो, तेले सोबत घेतलं आणि गाडी लावून दिली पार्किंग मध्ये. आणि आम्ही चाललो आता मंदिरात, काऊन तर आपल्या प्ले बटनची अनबॉक्सिंग आपल्याला माऊलीच्या चरणाशी करायची होती. माऊलीची कृपा आपल्यावर एवढी आहे की मंदिरात जाणं असलं की आपल्याला तोंड बांधूनच जाणं पडते. मी या मंदिरात सेवाधारी होतो त्यापासून माझं स्वप्न होतं की बा आपल्याला युट्यूबर बनायचं आहे, पण ते स्वप्न एवढ्या लवकर पुरं होईल मला वाटलं बी नव्हतं. कधी कधी तर असं वाटते की आपण अजून बी स्वप्नच पाहू राहिलो. मंदिरात जाऊन दर्शन घेऊन आम्ही बाहेर निघलो आणि पार्किंग मधली गाडी घेऊन सरळ आम्ही आलो कृष्णाजीच्या मळ्यात. हे आपलं आवडतं ठिकाण आहे भाऊ, शेगावात आलो म्हणजे अटी येणंच पडते. तठून आम्ही सगळेजण स्टुडिओवर आलो, सागरदाना तटी कचोऱ्या आणल्या. तेवढ्या कचोऱ्या खात नाही तर अनित भाऊ लस्सी घेऊन आले. अरे हे तर एक नंबर काम झालं आता. आणि सगळं खाल्लं खुंदल्यावर हे भांडणं करायला लागले. म्हटलं जाऊ द्या हो, आपसात घेऊन टाका. तेले सगळेले टाटा करून आम्ही घरी चाललो होतो. म्हटलं आजचा दिवस तर काही चांगला गेला गड्या. पण असं होईन काय की आपण कर्म करायला गेलो आणि आपल्यासोबत कांड नाही झालं. तेवढ्यातच आपल्या एमटीच्या मागच्या टायरातून फुसकन आवाज आला. पण पाहतो तर काय एवढं मोठं लोखंड आपल्या टायरात घुसेल होतं. पंचरवाल्याजवळ गेलो, तो म्हणे डायरेक्ट टायर बदला लागतो. आता तुम्हीच सांगा एवढ्या रात्री टायर कुठून आणणार आहे वा. आणि याच्या पुढे काय झालं ते पायासाठी फॉलो करून टाका. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. आपलं प्ले बटन घेऊन मी शेगावले चाललो होतो आणि भाषाले म्हटलं चालतं का रे बा सोबत, तो म्हणे मी जॉबवर चाललो. मग आपल्या सुपडा भाऊले सोबत घेऊन आम्ही आलो शेगावले. सागरदाच्या स्टुडिओवर आलो, म्हटलं चला मंदिरात जाऊ. ते म्हणत प्ले बटन आलं की नाही आता आपण एक माईक ऑर्डर करू. मला वाटलं बा अशीन दोन तीन हजाराचा माईक, पण त्याची किंमत पाहिली आणि मा डायरेक्ट छातीमध्ये चमक निघली. म्हटलं पयाले पुरते भाऊ. सुपडाले म्हटलं चाल गाडी काढ, अडी थांबायले नाही पुरत. नाश्ता करायला आलो आणि माऊली चायनीज सेंटरची ओपनिंग होती. तठी रिबीन कट केली आणि ओपनिंग होतावर बार नाश्ता केला. कसं फुकटचं सोडा नाही लागत. तठून वापिस सागरदाच्या स्टुडिओवर आलो, तेले सोबत घेतलं आणि गाडी लावून दिली पार्किंग मध्ये. आणि आम्ही चाललो आता मंदिरात, काऊन तर आपल्या प्ले बटनची अनबॉक्सिंग आपल्याला माऊलीच्या चरणाशी करायची होती. माऊलीची कृपा आपल्यावर एवढी आहे की मंदिरात जाणं असलं की आपल्याला तोंड बांधूनच जाणं पडते. मी या मंदिरात सेवाधारी होतो त्यापासून माझं स्वप्न होतं की बा आपल्याला युट्यूबर बनायचं आहे, पण ते स्वप्न एवढ्या लवकर पुरं होईल मला वाटलं बी नव्हतं. कधी कधी तर असं वाटते की आपण अजून बी स्वप्नच पाहू राहिलो. मंदिरात जाऊन दर्शन घेऊन आम्ही बाहेर निघलो आणि पार्किंग मधली गाडी घेऊन सरळ आम्ही आलो कृष्णाजीच्या मळ्यात. हे आपलं आवडतं ठिकाण आहे भाऊ, शेगावात आलो म्हणजे अटी येणंच पडते. तठून आम्ही सगळेजण स्टुडिओवर आलो, सागरदाना तटी कचोऱ्या आणल्या. तेवढ्या कचोऱ्या खात नाही तर अनित भाऊ लस्सी घेऊन आले. अरे हे तर एक नंबर काम झालं आता. आणि सगळं खाल्लं खुंदल्यावर हे भांडणं करायला लागले. म्हटलं जाऊ द्या हो, आपसात घेऊन टाका. तेले सगळेले टाटा करून आम्ही घरी चाललो होतो. म्हटलं आजचा दिवस तर काही चांगला गेला गड्या. पण असं होईन काय की आपण कर्म करायला गेलो आणि आपल्यासोबत कांड नाही झालं. तेवढ्यातच आपल्या एमटीच्या मागच्या टायरातून फुसकन आवाज आला. पण पाहतो तर काय एवढं मोठं लोखंड आपल्या टायरात घुसेल होतं. पंचरवाल्याजवळ गेलो, तो म्हणे डायरेक्ट टायर बदला लागतो. आता तुम्हीच सांगा एवढ्या रात्री टायर कुठून आणणार आहे वा. आणि याच्या पुढे काय झालं ते पायासाठी फॉलो करून टाका. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.